<laughs> अच्छा है, बहुत अच्छा है. चलो बताओ सोनू, कहा देखा था तुमने धुरंधर को आखिरी बार? ओ मायले, पण इथं जरा उशीर नाही झाला मले तर लावलाय ना ऑपरेशन होईल चष्मा. अरे काढ रे बुधन लाला तो चष्मा. अरे लय तुला मजाक नाही सांगत रे, लय दलिंदर दिसत रे त्यात तू. अरे बाबा त्या थांब ना, कूल डाऊन जरा, शांत होय शांत होय. कसं आहे आपण ते नंतर पाहू काय रे या चष्म्याचं, पण आता धुरंधरले पाहा लागतं आपल्याला, ते इम्पॉर्टंट आहे. हे पा साहेब, मी अटीच पाहिलं तर बुधन लालाजी, अटीच पाहिलं तर ब्या शेंबूड द्या बुधन लालानी. आता एसीबी म्हणायचं काय म्हणायचं एसीबी. हा जी एसीबी साहेब. बहीण मायला लयच रात झाली वाटते, बारा एक वाजला अशी नाही की रे. आता काही फायदा नाही. आपण मी काय म्हणतो बोट्ट, आपण घरी जाऊ. सध्या मला काही दिसून नाही राहिलं, घर जाऊन झोप गिप घेऊ आणि सकाळी पाहू धुरंधर कुठे गेला तर. आहे ना आपल्यावर टाइम. आता तू म्हणतो असं काऊन करतो? अरे हाय की नाही हे लता खायच्या लायकीचं. थांब आता सांगतोय ते. चष्मा काढ रे तो बुधन लाला. अरे बा बारा वाजेला आहे तर रात झाली म्हणून राहिला का? येता येता लेका त्या दोन तीन पवट्यावर पाय भरवले जात आहे. वाज इतका कुईट मारला तिकडे जोडे काढून ये म्हणतो ते नाहीच काढून राहिला. हेळ्या, काही बोलतो का? अरे हगंदारी बुकतंय आपलं गाव आणि पाय कसे काय भरतील माय. अरे बा ते फक्त पाटीवर लिहिलं आहे, ते फक्त कागदावर आहे रे बा लिहिल. रोज सकाळी उठून पायात जा पाच सहा वाजता निघून त्या घरी संडास आहे म्हणजे को- सगळ्याच्या घरी संडास नाही आहेत. आणि ज्याच्या घरी येत तोही जात नाही, तो म्हणते मोकळ्या हवेत मस्त निसर्गरम्य वातावरणात खाली होते म्हणते पोट, संडासात होतच नाही म्हणते मला. अरे काय दलिंदरी आहे रे आपल्या गावात. येता येता चार चार बायाला धडक लावे का तू? लाज वाटायला पाहिजे. त्या बायानं फनाफन कानसायात वाजवला आणि त्या तरी तो चष्मा घालून हिंडून राहिला तो. असं त्या बाया होत्या का? मला वाटलं साहेब झाड आहेत. वा रे मेरे शेर. अरे जाऊ द्या ना बारे, ते तुमच्या गोष्टी घाला आणि चुल्यात. पहिले मी काय म्हणतो त्या धुरंधरचा शोध लावा ना भाऊ. अच्छा है अच्छा है, औरत का पेट बड़ा है तो क्या बच्चा है. मायले काय कोण्या कोण्या सीआयडी राहायला लागलो रे बा. त्या रामपूरच्या सीआयडीला तरी केस द्यायला लागत होती म्या, तरी तरी सॉल्व्ह झाली असती बाई केस. पहा लवकर इकडे तिकडे. हाँ बंटू शेठ तुम घर के पीछे देखो, सोनू शेठ तुम घर के बाएं देखो, और कालू तू घर के दाएं देख, और मैं बीच में देखता. ऑफिसर कुछ मिला? नाही बुधन लाला, काहीच नाही भेटलं. अरे दूर दूर लोक काहीच दिसून नाही राहिलं म्हटलं. अच्छा है, बहुत अच्छा है, उतर खाली. मैं क्या बोलता हूँ कालू उर्फ दया, तोड़ दो दरवाजा. खरंच का? जाओ सीधा घर के अंदर जाकर देखो क्या है. बरं सर. काय झालं रे, काय झालं? दिसला का धुरंधर, दिसला का? अरे धुरंधर तर नाही, पण हड्ड्या तुटल्या राजा माया. बहीण मायले अशी सिच्युएशन पाहून मी सदम्यात जातो, कोमात जातो. एक काम करा, एक तर मले मारून टाका, नाही यायले मारा. अरे त्या घराला दरवाजा तरी आहे का? अरे टिनाचा टप्पर लावायला ते तोडायला लावलं त्याले, अक्कल आहे का नाही का या माणसाले? अरे उचलून बाजूला ठेवलं असतं अंदर गेला असता चुपचाप, नाही लात मारून गेलं. लागलं की नाही आता? दया अब तुम्हारे कंधों में वो बात नहीं रही दया, अपना हाथ जगन्नाथ करने लगे हो क्या?
Don't underestimate the power of Kalu. अरे एका एकाले पेलून काढू. ये लडक्या तोंड्या बायल्या, बंद कर दे लढणे. पोरीसारखा काय लढू राहिला रे? मर्द है तू मर्द, और मर्द को भी दर्द नहीं होता. होता है, होता है, मर्द को भी दर्द होता है. तुम्हाला नाही समजणार सीपी साहेब. घशातलं म्हणलं पुरं हाताला घशातलं. अरे हिवाळे दिवस आहेत आधीच. हे ऐसे आदमी सीआईडी में रखने नहीं चाहिए. हट जा साले. दया, तू अंदर गया तो कुछ इन्फॉर्मेशन लाया? हो एसीपी साहेब. अरे सिकंदरचे फकायत म्हटलं अंदर पडेल फक. जसं काय तू एक दिवस झाले वाटतं कोंडेला शीन. अच्छा है, अच्छा है. कोणाचा आहे रे कुरड? मायले मारतो मी, मजाक नाही. एसीपीला मारतो मी, कुत्र्यासारखा मारतो. अरे पाचशे जण नेत राहत आमच्या गावात. इन मीन बोटावर मोजणाऱ्या लोकांचे घर बांधलेला आहेत आणि याला हे नाही माहित घर कोणाचं आहे. एवढी फक्त आता हे धुरंधरची शूटिंग निघू द्या हो. नाही याला गावाच्या चौकात भोंगळे करून फटके मारले ना पोकळ बांबूचे, तर नावाचा बंट्यानी. आज काय समजू राहिला स्वतःला? खरखरता एसीपी समजू राहिला का? अभिजीत, कुछ बोले तुम? नाही नाही एसीपी साहेब, मी काय बोलणार बा? माय तर हे पाहून का नाही बोलतीच बंद झाली मी. अच्छा है, ये भी अच्छा है. मेरे को कुछ इसे सुनाई दे रहा था. मन में भी बड़बड़ करो तो आराम से, आराम से, ज्यादा शोर नहीं करने का. और सब्सक्राइबर को तो मेरी तरफ भड़का मत है, मैं बड़ा खतरनाक चीज हूँ बरं. अरे भडव्या, पहिले हिंदी तर सरकी बोलून घे. चालला मोठा. अच्छा है, अच्छा है. औरत का पेट भरा तो गया बोचा है. अरे तू तो. अरे नाही नाही सर, असं काय नाही. मी तुमच्याबद्दल काय बा खोटं म्हणजे आता सांगू कोणाला काही. अहो, तुम्ही एक नंबर माणूस. हे केस फक्त तुम्हीच सॉल्व्ह करू शकता. हाँ तो फिर अच्छा है, अच्छा है, बहुत अच्छा है. इसका मतलब टुनटुन शेठ ने कुछ तो गड़बड़ की है यहाँ पे. हो सर, ऐ लग तो ऐसा ही रहा है. अंदर धुरंधरचे लय मोठे फका पडेल आहेत आणि एक दोरी बी आहे मोठी बांधेल. माय हिशोबान तर त्यानंच बांधलं ना धुरंधरले. मैं क्या बोलता हूँ, जो हमारे खबरी लाल है, लाल गांधी, उनको जरा उन दोनों पे नजर रखने के लिए भेजो. भेजो उस टकले पे नजर रखने के लिए, कटप्पा पे नजर रखने के लिए भेजो उसे. Okay sir. बरं झालं तितूर बाटी वाटी नाही, नाही तर जरा लाल गाणी जर का ऐकलं असतं ना त्यानं, याला कुत्र्यासारखं मारलं असतं. तो बरं मग तितूर बाटी अरे बा.
वाले का हे बढिया काम केलं का ते आपल्या जीतच्या खुशीमध्ये. इकडे बाहेर मस्त पैकी बारटी ठेवली. हम्म, हे काय गेली म्हणा देशीची अंदर. आता जरा मजे टनानी आली जराशी. अरे बा त्यासाठीच तर इकडे ठेवली. कसं हम्म, म्हटलं गावात तिकडे कसं येणं जाणार लय तकलीफ देतात. इकडे किती खंबे मारले आणि किती कोंबड्या जाळल्या तर काय फरक पडू राहिला.
अच्छा टकले कटप्पा यहाँ है साले. अबे सीआईडी की तीसरी आंख से कैसे बचेगा तितूर बाटी?
मागव ना, तुला काय लागते ते मागो. कोंबडं खाता कोंबडं? नाही नाही, कोंबडं आता धुरंधरच खायचं आपल्याला. तुला बोकडं माग, बोकडं माग. नल्ली नल्लीची पीस मागजो, नल्ली नल्ली. येडर Waiter, come here. Yes sir. अबे यस सर के बच्चे, या बोकडे के नल्ले नल्ले ले या जा. Okay sir. बहीण माले दोघं या दोघं अबत दिसू राहिले मला. रातच्यान चष्मे लावायला काय ना भैयाडे ना. जाऊ दे, आपलं काय चाललं.
चला जरासा काय डस्टबिन मागे जातो, तडसाक लपतो आणि ऐकतो काय म्हणून राहिले. इतक्या दूर तर ऐकून येणार.
काय लेका टकली आहे, शंभर खरुजेल कुत्रे मेले असतील म्हटलं, ते बी अमावस्येच्या रात्री. तेव्हा तासारखा चाणक्य बुद्धी पैदा होती.
हं, हे काय लॉजिक होय?
हम्म ऐशीच आपल्याला काय टून टून शेट नाहीत म्हण. म्हणले काय त्या धुरंधरला ठेवलं कुठे?
साला निघला आहे का धुरंधरचा विषय? म्हणजे साधा या दोघांनाच धुरंधरचा गेम केला.
मा तर म्हणत कालपासून चालू आहे ना रे, तर टकल्याचा एखादा चुम्माच घ्याव. अरे असा दिमाग, अरे बाबा बा, तू दुसरा शकुनीच आहेस ना रे. शकुनी शकुनीला मागे टाकतो ना तू काही दिवसांनी. मी तर म्हणून राहिलो तुले.
असं या शकुनीनं करायला काय काम? म्हणजे आमच्या एसीबी सरचा शख्सही होता. हे दोघं कडीचे नारद आहेत साले. या दोघांना धुरंधरचा गेम केला.
अरे बा तुला का सांगाव, लय चालाक कोंबडा आले का ते, लय लय इल इलबिल्या कोंबडा आहे ते म्हटलं. अरे पहिल्या दिवशी पाय म्या काय केलं, पहिल्या दिवशी ते कोंबडं पकडलं का नाही, ते ठेवलं आपल्याच कुराळ्यात कोंबड्या गिंबड्यात म्हटलं बा यात काय वैकू येते, मस्त बांधून ठेवलं ते एका दोरीनं. पण कायचं काय रे बा, ते सोन्या ते ओईन तटी झालं ना बा. लोक सांगत मले, मी तर काय घर नव्हतो, पण ते सोन्या तटी झालं. बहीण माले तटी कायले आलं तर ते? अरे कायचं काय रे बा, ते आलं तर मा सिकंदरले काप्याले एकतीस डिसेंबरला यायले कळीतच उकडतो म्हणे. अरे बेटी मग रे, अरे बा दोन तीन एपिसोड झाले ना त्याच्यावर, जाऊन पाहा ना तुम्ही. जाय बाय तू बी पाय. अं, जातो बा जातो. तर मग मले काय मन लागला तर साक भेव. मग म्या म्हटलं गड्या अडसाक जर का यायला ठेवलं, जर का सोन्या जर का अडसाक येऊ शकते तर त्यानं शंभर टक्के पाहिलंच अशीन. मग मले लागला भाऊ भेव. मग म्या काय केलं, तडून त्याची जागा केली शिफ्ट.
अरे शिफ्ट केली तर कुठे गेली ते सांग ना लवकर. अरे मी त्याच्या आधी बसेल लावणार.
आपल्या वावरात कुटराचं कुठं पाहिलं ना आपलं. हो हो तेच ना, ते बळलावर आहे ते. बस एकदम करेक्ट तडसाक नेऊन ठेवला.
अच्छा बेटे, वा बेटे, वावरात लपून ठेवला नाही. अरे आगे दुनिया कहती रे दी फाईट ना देखी तो क्या देखी. ल बेटा, आता तर माहित पडलं ना रे. आता सीआयडी फोन लावून सांगतो थांब.
ते मायला कोणतं कुत्रं बघू राहिलं रे, हड्ड्या टाक केलं हड्ड्या टाक.
बहीण मायले टकल्या, मले कुत्र होता मले हड्डी टाक्यास सांगता का रे? ओय? नाही जर का उद्या त्या चाटीले तेल लावून जरा ती चाटी वाजवली ना ले का नावाचा लाल गांडी नाही. ओ I am sorry, तितूर वाटी नाही. काय वाटतं मग तुम्हाला आता? आता तर धुरंधरचा शोध लागलाच, मग आता उद्याची जर फाईट होणार त्यात कोण जिंकणार कोण? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, धुरंधर की सिकंदर? तुम्ही कोणाच्या फेवरमध्ये आहात? तसा आमचा धुरंधर राजा दोन दिवस झाले उपाशी आहे, कसा खेळणार फाईट? शंभर टक्के धुरंधर तर गयो गियो रे बाबा, धुरंधर का तो गेम कर देंगे ये लोग. आहा, धुरंधर नहीं देख पाएगा. चला भेटूया पार्ट फाईव्ह मध्ये. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.